ऐका ना, मग ग्रामपंचायत चाललीच कोणत्या बेसवर?
आता सुद्धा 1.5 कोटीचा रस्ता चाललाय.
काम द्यायचं का त्याला द्यायचं?
अहो, हे खोटे आरोप कुणी सहन करून घेणार नाही. काय आमचा काय संबंध आहे का ह्याच्यात? काय बोलले?
तुमच्या पोटात नाही म्हणलं, तुमचा गैरसमज झालाय, तुमचा गैरसमज झालाय.
काय नाही, काय नाही, ते काय म्हणले मग? साजन आखाडे त्यांना उकराय सांगितलं, बुजवाय सांगितलं का? काय विषय झाला?
हा प्रश्नच नाही. मग
त्याला माहिती का आपल्या गावातलं काय आहे?
आजी थोरात कुणाच्या पोटात आहे? त्यांनी कुणाकडून कंत्राट घेतला म्हणतो त्याच्या पोटात आहे ना. तुमचा गैरसमज झालाय, समजून घ्या तुम्ही मी काय बोलतोय ती. तुम्ही गैरसमज करून घेऊ नका.
भरतगावच्या राजकीय इतिहासातली सर्वात सुशिक्षित बॉडी ह्या वर्षीची होती. एकही काम नाही गेलं. 15 वर्ष गाव माघारी गेलेलं आहे. सगळ्यात तरुण फक्त उत्तम आप्पा त्यांच्या थोडासा वयस्कर आहेत, नाहीतर आहे ना अख्खी तरुण बॉडी होती. काय कामं केली तुम्ही? सर्वसामान्य लोकांना फक्त वेठीस धरताय तुम्ही. हा, सर्वात तरुण आणि सुशिक्षित बॉडी माझ्या आयुष्यातली, मी 38 वय आहे, मी पाहिलेली सर्वात तरुण आणि सुशिक्षित बॉडी होती. काय कामं केली मला सांगा.
हाकेवाडीला रस्ता दिलाय, त्याला साईड पट्ट्या नाही. इकडे रस्ता झाला, त्याला साईड पट्ट्या नाही.
आमचा हाकेवाडीच्या रस्त्याचं सुद्धा नोटीस द्यायचंय.
सर्वसामान्य लोकांना फक्त वेठीस धरायचं.
हा, सगळ्यांना
स्वतःचा फायदा बघायचा
हाकेवाडीच्या रस्त्याला साईड पट्ट्याच नाही. आणि 90 लाख रुपये आले होते.
एवढे पैसे येऊन सुद्धा
आणि ती पण ग्रामपंचायतीकडून नाही आले. त्याचं ग्रामपंचायतीला काय संबंध नाही, तर मग इथं चालू होतं.
ते ग्रामपंचायती आम्हाला माहिती संबंध नाही तुमचा काय संबंध नाही, पण आपलं
पण साईड पट्ट्या नाही. सगळ्या ग्रामस्थांच्या म्हणण्याने एक नोटीस कॉन्ट्रॅक्टरला काढा की हाकवाडीच्या रस्त्याला सुद्धा साईड पट्ट्या नाही.
दोन्ही दोन्ही रस्त्याचे गाडा, ह्या पण रस्त्याचे गाडा.
साईड पट्ट्या नाही. सगळ्या रस्त्याचं नोटीस द्या.
अहो, आम्हाला माहिती आहे डायरेक्ट कॉन्ट्रॅक्ट आपलं गावाचं आणि ग्रामपंचायत काम आहे. काय कुठं चुकतंय
आणि त्या हाकवाडीच्या रस्त्याने एक फोर व्हीलर आली तर टू व्हीलर वाल्याला उभा राहता येत नाही. खड्ड्यात पडन ते टू व्हीलर वाला.
अहो, जर सरपंचाचं जर सदस्यांचं जर कॉन्टॅक्ट होत नसेल तर ही पंचायत चाललीच कोणत्या बेसवर?
हो मॅडम, मला एक विषय सांगा. आमदार फंडातून येऊ द्या, खासदार फंडातून येऊ द्या, पंचायत समितीतून येऊ द्या, जिल्हा परिषदमधून येऊ द्या किंवा राज्यातून येऊ द्या, कुठून बी काम येऊ द्या, हे काम बिगर प्रस्तावाचं येतं का प्रस्ताव पाठवल्यावर येतं? करावी लागते. कोण करतं? कोण करतं मागणी? काय ग्रामपंचायत म्हणजे आम्हाला माहित नाही. आता जिल्हा परिषद मधून काम आलं, जिल्हा परिषदच्या ह्याच्यामध्ये एकमेव भरतगाव असं आहे का की त्याच्यामध्ये सुपरस्टार रोड झाले? सर्वात भंगारगाव भरतगाव आहे. बघा तुम्ही जिल्ह्यात फिरून काय अवस्था आहे रस्त्यांची.
काम पूर्ण झाले दाखला कोणी?
हा? काय सांगता का? ग्रामपंचायत म्हणजे आम्हाला माहित नाही. प्रस्ताव गेल्याशिवाय काम आलं का ते?
पाहुणे रावळा शिव्या घाली त्या तुम्ही गावात पुढारी होऊन उपयोग आहे.
अहो, म्हणजे दाखला गेल्याशिवाय
टाकलं नाही ना.
अहो, आमचा
एक काम करा, तुमचा मोठा
नाही, नाही, मग आम्हाला काही वाचायची गरज नाही.
ऐका ऐका, हो ऐका त्यांचा.
अहो, त्या आधी थोडा ट्रॅक्टर चालवतोय, त्याला बोलून घ्या.
ए, थांबा तुम्ही आता हा विषय घेऊन जाईल.
पोरगं पडलं त्या गटारात.
ट्रॅक्टर येतो त्याचा, इथं जाऊ त्याला.
हा, पोरगं पडलं त्या गटारात एकदा गाडी.
विचारू त्याला बी विचारू आपण.
करून दे म्हणा, पुन्हा कोण घेतला आम्हाला काय केलं नाही, कोणाला चौकशी करायची गरज नाही.
ओय, थांबा, ऐका, ऐका, विषय.
बोलवा की त्याला, त्याला बोलवा की.
ए, चेअरमन, खाली बसा इकडे.
बोलवायला काय लग्न बिग्न आहे का आपल्या घरचं कोणाचं? त्यांना काय मनाने कळत नाही होय.
ऐका ना अध्यक्ष,
काय झालं?
सगळं गेलं सगळ्यांना, ज्याला यायचं ते येतोय.
पोस्ट का?
सध्या वाचते आता.
दोघांना मिळून तुम्हाला
ते पत्र येतं ना, आपण ते खायला ठेवतो ना आम्ही.
ही पत्र नाही आलेलं अजून.
म्हणजे ते कसं आलं आपल्याला? जे येणार ते मिटिंगला असतं ना. ते येतं ना, ते फायला ठेवलं जातं, काय नाही.
हे आलंय ना
ते नाही, हे वाचा.
अहो मॅडम, ते म्हणजे 200 ते 1 214 उल्लेख नाही त्यात काही. काय उल्लेख आहे 214?
बघा की तुम्ही.
तुम्हीच वाचा.
तुम्ही वाचा.
तुम्हाला उल्लेख दिसना, तुम्ही बघा शोधा.
नाही नाही, 200 वाचा वाचा.
उल्लेख आहे का नाही? खात्री करा ना 200.
तुम्हीच वाचून दाखवा.
ते तर वाचलं पाहिजे ना, कोर्टात केस गेली, आपण त्याच्यावर काही निर्णय घेऊ शकत नाही. तेच वाचते, त्यांना 214 दिवसाला दाखवते, बघा.
वाचा वाचा वाचा. त्याचा काय संबंध आहे? कॉन्ट्रॅक्टदाराला धरा की. याला काय बोलताय? कॉन्ट्रॅक्टदार कोणत्याला धरा की. याला काय बोलताय तुम्ही?
यांना काय, यांचं कॉन्ट्रॅक्टर कोण आहे त्याला नोटीस काढा.
त्याच्याकडून घ्या रस्ता म्हणा, पहिला कार्यक्रम होता करून घ्या.
सांगेन ना.
आता ही ग्रामसभा आहे, आता कोर्टाचे आदेश आहेत, कोर्टात केस चालू आहे, त्याच्यावर ग्रामपंचायत सदस्य तयार आहेत का ही रिस्क घ्यायला? ग्रामपंचायतीने स्वतः थांबा, थांबा.
अहो, तुम्हाला
जरी जर साहेबांचे, बीडीओ साहेबांचे आदेश आले, ही प्रत जर कोर्टाच्या आदेशाची बीडीओंना नसेल पोहोचलेली, त्यांना हा विषय माहिती नसेल की कोर्टात गेलेत का नाही, पण साहेबांनी स्वतः कळवले की हे अधिकार जे मालमत्तेच्या वादविवाद निर्माण होतात ते आम्हाला आज निर्णय घ्यायचे अधिकार नाही आहेत, ते कोर्टाला आहेत. आणि जर साहेबांनी हे पत्र कळवलेलं आहे की कोर्टाला जायचं, कोर्टात जा तुम्ही, तर ते कोर्टात गेले, तर तो निर्णय घ्यायचा अधिकार बीडीओंना आहे किंवा काय, याबाबतचं मार्गदर्शन मी मागवते त्यांचं. ऐका, ऐका, ऐका.
ओ ऐका मॅडम, चुकीचं बोलायचं नाही. तुम्हाला कोर्टाचं नोटीस होतं बीडीओला आणि तुम्हाला तारीख होती. हे बीडीओला माहित नाही, हा अशातला विषय नाही.
बीडीओचा खुलासा
तुम्ही सुनावणी दरम्यान तिथं होते वकिलासमोर.
कोर्टाचे आता जे आले ना मला,
सरपंच वकील होते का नाही तिथं त्यावेळेस कोर्टाचे?
लक्षात घ्या.
कोर्टाचे ओ अध्यक्ष मॅडम, वकील होते का नाही त्यावेळेस कोर्टाच्या? आणि हे काय म्हणतात बीडीओला माहित नाही कोर्टाचा विषय? हा, तुमच्या समोर कोर्टाचा वकील आहे तिथं.
त्यांनी मार्गदर्शन करायला पाहिजे ना योग्य अयोग्य.
हा? नाही नाही, ऐका, तो मीडियावाल्याला सांगतो, हे बीडीओला पण माहिती होतं कोर्टाचा आदेश आहे. आणि हे सगळे होते, अध्यक्ष मॅडम होत्या, ग्रामसेवक बाई होत्या, वकिलांना हे द्यायला, उत्तर द्यायला.
बीडीओ चुकत असेल ना, बीडीओ
हा, बीडीओ ते बघून घेतील.
बोल ना.
हा हा, बीडीओ बघून घेतील ना. अहो, ग्रामसभेला काय महत्व आहे का नाही?
सरकारी आदेश बरोबर, त्याचं पालन होऊ द्या. नोंद होणार असेल तर ती करून टाका.
हा, मग तुम्ही परत बीडीओला आदेश करता काय?
सरकारला चॅलेंज
ठराव मान्य करा, नाही तर फेटाळून लावा. एकच
यांनी सांगावं जायचं.
नोंद करू द्या ना. नोंद करायला पाहिजे. बीडीओचे आदेश हो, तुम्हाला कळतं ना थोडंफार, बोला की.
बीडीओचा आदेश पाळला पाहिजे का नाही?
बीडीओ चुकत असेल तर कोर्ट
कोर्टन बीडीओ बघून घेईल.
तुमचं काय म्हणणं आहे या विषयावर?
बीडीओचा आदेश असताना देखील ग्रामसेवक बीडीओच्या आदेशाला दाद देत नाहीत, ही मोठी शोकांतिका पाहायला मिळत आहे. ग्रामीण भागातील लोकांना पळवापळवीची उत्तरं देऊन त्यांना अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न दिसून येत आहे.
विरोध आहे या ग्रामसभेमध्ये. हा, मग तुम्ही घ्या विषय, तो विषय सगळ्यांचं बहुमत आहे, तुम्ही विषय घ्या.
तुम्हाला काय घेणं पडलंय बाकी? तुम्ही बीडीओला आव्हान करताय. ठराव ओके किंवा ना ओके, मान्य करा तसं पाठवा. कसं करायचं हे बघतील काय करायचं ते. तुम्ही आव्हान नका देऊ बीडीओला.
तुम्हाला विषय मान्य आहे ना, त्या ग्रामसभेला विषय मान्य आहे, तुम्हाला मान्य होत नाही. तुम्ही फांदे कायला फोडताय?
ग्रामसभेत झालेले ठराव हे ग्रामस्थांनी घेतलेले निर्णय सक्षम अधिकारीच याला दाद देत नाहीये, तर फार मोठी शोकांतिका दिसून येते ग्रामसभेमध्ये.
हा?
16 एप्रिलला सुनावणी झाली आणि ह्यांनी 29 एप्रिलला पत्र दिले. त्यामुळे
बाकी बोलू नका. तू काय काय
अहो, ताई, तुम्ही फांदे फोडू नका, व्हिडिओ ते बघून घेतील.
काय घेणं पडलंय?
ते व्हिडिओ आणि कोर्ट बघून घेईल. हा.
29च्या आता मिळालेले
व्हिडिओचं पत्राची अंमलबजावणी करायची.
ग्रामसभेला सर्व ग्रामस्थांना मोठे अधिकार आहेत. ग्रामसभा कशासाठी असते हे सर्वसामान्य लोकांनी समजून घ्या.
हा? आणि तुम्हाला वैयक्तिक बोलायचं नाही तुम्हाला.
संसदेचे अधिकार ग्रामसभेला आहेत आणि ग्रामसभेत झालेले ठराव जर मंजूर होत नसतील तर ही अक्षरशः निंदनीय गोष्ट आहे.
त्या ग्राम हे सरळ तुम्हाला मी सांगतोय, बीडीओचा आदेश जर तुम्ही पाळत नसाल तर हा? हो, त्यांचं ऐका, ऐका त्यांचं.
ज्या टायमाला दिसून पालन ती तिथे सफर घालून राहत होती ना, त्या टायमाला सरकारी आडाचं पाणी होतं. त्यांनी पाया घेऊन कावडीने पाणी नेऊन पाया भरलेला इटू बापून. आणि तुम्हाला सांगते, इटाची गाडी तिथं खाली केली तर देवळाला इट कमी पडल्यानंतर ती इट देवळाला पण वाहून आणली. बघून घ्या आणि अन्याय करायला प्राचीन द्यावं.
अहो, हा गरीबावर सरासर अन्याय आहे.
ग्राम द्या.
9ची 9.
ऐकू द्या सरपंच, ऐकू द्या.
आपल्याला काय विषय माहित नाही. ऐका, बीडीओची ऑर्डर आहे आपल्याला. बीडीओची ऑर्डर असताना आपल्याला तिकडे बीडीओला काही विषय होऊ द्या तिकडे पुढं, पण बीडीओने आपल्याला ऑर्डर दिली. ऑर्डर दिल्यामुळे आपल्याला नोंद करणं गरजेचं आहे.
ओके ओके ओके, बरोबर आहे, बरोबर आहे.
ऐका, एक मिनिट थांबा.
बरोबर आहे.
आणि ऐका, बीडीओ पुढे तारीख होती.
सरपंच बोलतात.
बीडीओनी तारखेमध्ये आम्हाला असं सांगितलं की फक्त त्यांच्या पत्राशेडचीच नोंद करणं बंधनकारक आहे. आणि ऐका, आणि बखळ जागेची नोंद नाही, बखळ जागेची नोंद नाही. त्याचा पुढं म्हणतात, बखळ जागेची पण नोंद पाहिजे.
हो अध्यक्ष मॅडम, जे काय तुम्हाला व्हिडिओने आदेश दिले तेवढंच पालन करा, विनंती करून सांगतोय आम्ही तुम्हाला.
ऐका, आणि ह्याच्यामध्ये ना आजची जी ग्रामसभा झाली ना, ह्याच्यामध्ये 9च्या 9 सदस्यांची नावं लिहून घ्या. आणि नाही त्यांच्या घरी जाऊन माऊली सह्या घेत्या. 9च्या 9 सदस्य ह्याच्यामध्ये हजर पाहिजे.
सगळी पाहणी करून तेवढ्या त्यांची जेवढं पत्र
बरोबर आहे, बरोबर, अगदी बरोबर. तुम्हाला ऐका अध्यक्ष मॅडम, आम्ही काय म्हणत नाही तुम्हाला पत्र जागेची नोंद करा. तुम्हाला जो काही व्हिडिओचा आदेश आहे त्यांचं हा.
होणार नाही. जेवढं तुमचं पत्र शेड आहे, आता बी आपण कॅमेरा सहित तिथं जाणार आहे लाईव्ह. आणि तिथं फोटो काढू, तेवढी नोंद तुमची होणार.
ऐका ना,
पुढं जर सांग
एक मिनिट माझं ऐका. आता ह्यांची जर पत्रा शेडची नोंद केली तर प्रत्येक जण येईन आणि म्हणेन माझी पत्रा शेडची नोंद करा.
ऐका ना, हा विषय कोर्ट मॅटर आहे, कोर्ट मॅटर आहे म्हणून घेतलं.
ऐका ना,
त्यांनी बीडीओचं पत्र आणायचं.
हा जो मुद्दा तुमचा चाललाय ना, तुम्ही पत्रशेड नोंद कॅन्सल केली, परंतु हा तुमचा कोर्ट मॅटर विषय आहे. हा कोर्ट मॅटर विषय आहे, त्यामुळे ती नोंद लावण्यात काय हरकत नसते.
व्हायलाच पाहिजे परतची पण. तुम्ही असं कसं बोलताय बरं? आता हे पत्रशेडची नोंद करतात आणि परत आम्हाला समजा पत्रशेडची
त्याला बीडीओची
ऐका ना, ऐका हो ताई, हा विषय 2012 सालचा आहे, त्याच्यामुळे हा विषय जुना आहे आणि हा कोर्ट मॅटर विषय झालेला आहे, त्याच्यामुळे हा बीडीओचा आदेश प्राप्त झालेला आहे.
इथून ऐका ना, इथून पुढं ऐका ना,
हा ग्रामसभेचा विषय ऐका ना अध्यक्ष मॅडम, असं तुम्हाला मी स्वतः होतो तिथं, त्यावेळेस तुम्हाला बीडीओ साहेबांनी काय सांगितलं का? तुम्हाला बीडीओ साहेबांनी हेही सांगितलं की तुम्हाला पत्राशेडच्या नोंदी रद्द करायला कुणी सांगितल्या? मॅडमने उत्तर दिलं, आम्ही पत्राशेडच्या नोंदी रद्द केलेल्या आहेत. बीडीओने त्यावेळेस उत्तर काय दिलं की तुम्हाला कोणीच जीआर दिला, पुढल्या शासनाचा जीआर आहे, तुम्ही कोण शेडच्या नोंदी रद्द करणार? हा तुमचा मनमानी कारभार आहे का?
आणि हे करा.
हा? हो, ऐका ना, जे काय
ऐका ना सरपंच,
तेवढंच करा ना आदेशाप्रमाणे.
आणि ऐका, याच्यामध्ये ना मॅडम सगळ्या 9च्या 9 सदस्यांची नावं लिहून घ्या. सगळ्यांचे माणसं हजर आहेत इथं, सदस्य नसले तरी.
त्यांचा काय संबंध आहे?
उद्या ते विचारू शकतात.
अहो, त्यांना ग्रामसभेत बोलायचा काय अधिकार आहे?
सरपंच, आज जे विषय झालेत ना, जे लोक हजर नाहीत त्यांना विचारायचा काय अधिकार नाही? त्यांना काय अधिकार नाही विचारण्याचा? त्यांना विचारायचं होतं तर आज यायला पाहिजे नव्हतं त्यांनी ग्रामसभेत.
जेवढी मीडिया समोर तेवढी मोजूनच तेवढी नोंद होईल.
बरोबर आहे. तुम्हाला वाटतंय ना ते सदस्य हजर नाहीयेत, त्यांना जर लय कळकळ वाटते तर आज यायला पाहिजे नव्हतं ना मग त्यांनी.
ग्रामसभेच्या ठरावाने परत नाही अडचणीत होय. ग्रामसभेच्या ठरावाने सगळ्यांच्या विचाराने फक्त पत्र शेडची नोंद होईल.
ऐका, हा, तिथं जायचं.
ऐका, त्यांची शेडची नोंद करून घ्या. मीडिया समोर सगळ्यांनी मोजून तेवढी त्यांची पत्र शेडची नोंद होईल आणि ग्रामसभा संपली असं जाहीर.
हा, ओके, धन्यवाद.
ग्रामसभा संपली. भरतगाव या ठिकाणी अटीतटीच्या परिस्थितीमध्ये ग्रामसभा आज संपन्न झालेली आहे आणि या ठिकाणी अनेक मुद्द्यांवर प्रश्न उपस्थित करून सरपंच, ग्रामसेवक तसेच ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेत. 28 तारखेला तहकूब झालेली ग्रामसभा आज भरतगाव या ठिकाणी पूर्ण पार पडलेली आहे आणि याच्यामध्ये असणारे सर्व प्रश्न आज ग्रामसभेमध्ये मार्गी लागलेले आहेत. जन आधार न्यूज प्रतिनिधी अनिल गायकवाड.
व्हिडिओ तुम्हाला घेणं.